नमस्कार, WORLD HINDU PRESS आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आपण पाहतात WORLD HINDU PRESS. साखरेचे खाणार त्याला देव देणार ही एक प्राचीन म्हण आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये जी चालत आली ती कालांतराने काही काळाने थांबवण्यात आली, तिला स्वल्पविराम देण्यात आला. त्याला कारण ठरलं की भारतीयांमध्ये वाढत चाललेलं शर्करेचं प्रमाण, ती शर्करा त्यांच्या साखरेमध्ये वाढत गेली आणि त्यानंतर तिचं चयापचयावरती परिणाम होऊन मधुमेहासारखा मधुमेहासारखा आजार, जीवघेणा आजार त्यांना तो होऊ लागला. आणि हा आजार झाल्याच्या नंतर माणसाचं जीवन एका चौकटीमध्ये राहतं आणि अशा चौकटीत जगणाऱ्या लोकांना म्हणजेच मधुमेहीच्या रुग्णांसाठी वरदान ठरत चाललंय ते वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टरांमुळे आणि त्यांच्याकडून दिल्या जाणाऱ्या औषधी उपचारांमुळे. या संदर्भात आपल्यासोबत आहेत डॉक्टर विजय चिले. आज आपल्या देशाची लोकसंख्या जवळपास एकशे पंचेचाळीस कोटीचा आकडा ओलांडून पुढे गेलेली आहे आणि त्यात जर पाहिलं तर तुम्ही एक दहा कोटीपेक्षा जास्त संख्या ही मधुमेह म्हणजेच डायबिटीसच्या रुग्णांची आहे. या रुग्णाला पायबंद कसा घातला जाईल किंवा या रोगापासून आपला बचाव कसा केला जाईल या संदर्भात काही वेळापूर्वी डॉक्टर विजय चिले यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. यापुढे नेमकं डायबिटीसच्या रुग्णांनी आपल्या आहारामध्ये आणि विहारामध्ये, त्याचप्रमाणे आपल्या जीवनचर्येमध्ये, दिनचर्येमध्ये कशा प्रकारे बदल करायला हवा या संदर्भात आपण डॉक्टरांशी संवाद साधतोय. डॉक्टर साहेब नमस्कार, आपलं स्वागत आहे. डायबिटीस म्हटल्याच्या नंतर माणूस मन बुद्धीने हलतो, त्याच्यावरती एक वेगळं बर्डन येतं. मग या रोगापासून जर स्वतःचा बचाव करायचा असेल तर नेमकं काय करायला पाहिजे असं आपल्याला वाटतं?
धन्यवाद. इम्पॉर्टंट प्रश्न विचारला तुम्ही की डायबिटीज तुम्हाला एक दोन प्रकार आहे की होऊ नये म्हणून तुम्ही काय करायला पाहिजे आणि झाल्यानंतर काय करायला पाहिजे. तर होऊ नये म्हणून आज आपल्या देशामध्ये आरोग्यासंबंधी जागरूकता फार असणं आवश्यक आहे की माझी हेल्थ चांगली राहिली पाहिजे, हा महत्त्वाचा विचार यायला पाहिजे. आपले पूर्वज असायचे की आजार झाला तर डॉक्टरकडे जाऊया, आता तो कन्सेप्ट गेलेला आहे. आता मी आजारी पडू नये म्हणून काय करायला पाहिजे? मला हे सर्व लाईफस्टाईल आजार, diabetes, blood pressure, cholesterol, obesity होऊ नये म्हणून काय करायचं हा विचार करायला पाहिजे. आणि यामध्ये मुख्य येतं ते तुमचा आहार, तुम्ही काय खाता ते, तुमची लाईफस्टाईल, फिजिकल ॲक्टिव्हिटी, काय एक्सरसाइज करता की नाही, तुमचा मेंटल स्ट्रेस, या गोष्टींना फार महत्त्व आहे. जर आपण वेळीच ते ॲड्रेस केले तर तुम्ही डायबिटीस प्रिव्हेंट करू शकता. मात्र एकदा झालं तरी तुम्ही तो रिव्हर्स करू शकता. युजली नवीन newly detected diabetes type two असेल किंवा अप टू सिक्स इयर्स, सहा वर्षापर्यंत तुम्हाला चान्सेस हाय राहतात की तुमचं डायबिटीस रिव्हर्स होऊ शकतो. आणि आहारामध्ये काही मी या पुस्तकामध्ये दिल्याप्रमाणे काही महत्त्वाच्या टिप्स दिलेल्या आहेत. कार्बोहायड्रेट कंटेंट कमी करा. सत्तर टक्के आज कार्बोहायड्रेट आपल्या आहारामध्ये आहे, ते पन्नास टक्क्यावर आणा. कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट खा तुम्ही, म्हणजे तुम्ही रिफाईंड फ्लोअरची रोटी खाण्याऐवजी बाजरीची किंवा म मल्टीग्रेन किंवा अशा कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेटची रोटी बनवून खाल्ली तर ती तुम्हाला ती चांगली राहील. त्यानंतर तुमचं भाज्या वाढवा, भाज्यांचं प्रमाण वाढवा, ग्रीन सलाड वाढवा, तुमचं डाळीचं प्रमाण वाढवा आणि कार्बोहायड्रेटचं कमी करा. त्यानंतर मिक्सिंग ऑफ the food हा एक इम्पॉर्टंट कन्सेप्ट आहे. तुम्ही जे कार्बोहायड्रेट खाता म्हणजे चपाती, भाकरी किंवा राईस, हे तुम्ही भाज्यांबरोबर मिक्स करा किंवा ग्रीन सलाडबरोबर. तो ग्रीन सलाडचा पोर्शन वाढवा. मग ग्लुकोजचं जे ब्रेकडाऊन आहे, कार्बोहायड्रेटचं ब्रेकडाऊन ग्लुकोजमध्ये होतं ते स्लो होतं आणि ॲब्सॉर्प्शन पण स्लो होतं आणि शुगरचा स्पाईक होत नाही. Then तुम्ही जे प्लेट कन्सेप्ट इन जनरल लोकांना माहीत पाहिजे ज्यांना डायबिटीस आहे, आपल्या प्लेटचे चार भाग करा. त्या चार भागमध्ये एक भाग जो आहे तो ग्रीन सलाड, कोशिंबीर भरपूर घ्या. सेकंड, ग्रीन लिफी व्हेजिटेबल्स तुम्ही चांगल्या घ्या. भेंडी, गवार, कारली, मेथी अशासारख्या भाज्यांमध्ये प्रॉपर्टीज आहे शुगर कमी करायच्या, त्याचा वापर करा आणि त्याची क्वांटिटी वाढवा. तिसरा पोर्शन जो आहे तो डाळ, त्यात प्रोटीन्स जास्त आहेत, कार्बोहायड्रेट कमी आहे, त्याचा पोर्शन वाढवा. आणि कमी कसला करा, भाकरी, चपाती आणि राईस. राईस जो आहे तो सर्वात जास्त शुगर फास्ट वाढते त्यांनी, त्याच्यानंतर चपाती, त्याच्यानंतर भाकरी. तर राईस आहे ब्राऊन राईस वापरा. राईस घेतला तर चपाती भाकरी खाऊ नका. जी चपाती करता ती चपाती तुम्ही थोडी मॉडिफाय केली, साठ टक्के गव्हाचा आटा, ट्वेंटी पर्सेंट सोयाबीन आणि ट्वेंटी पर्सेंट चना डाल आटा वापरला तर तुमचं ग्लुकोज सर्ज होणार नाही. ज्वारीची भाकरी किंवा मल्टीग्रेन भाकरी वापरली, पण या सर्व जो कार्बोहायड्रेटचा पोर्शन तरी कमी ठेवा, हे महत्त्वाचा पार्ट आहे डाएटमध्ये. एक्सरसाइजमध्ये मी म्हणेन की प्रत्येकाने एक्सरसाइज करायला पाहिजे. नुसतं चालणं हा एक्सरसाइज पुरेसा नाही आहे.
एक सात हजार ते दहा हजार स्टेप तुमच्या स्टॅमिनानुसार आणि वयानुसार तुम्ही चालाच, पण that is basic exercise. त्याच्या जोडीला काही वेट ट्रेनिंग पाहिजे आणि हे वेट ट्रेनिंग कुठल्याही एजला पॉसिबल आहे. जसे एज असेल, जशी कपॅसिटी, स्टॅमिना असेल, तुम्ही अंडर गायडन्स तुम्ही ग्रॅज्युअली ते डेव्हलप करा. कारण तुमचे मसल्स जेव्हा बल्की होतात त्यावेळी ते ग्लुकोजचा स्टोअर करू शकतात आणि ग्लुकोज युटिलायझेशन पण फास्ट होतं. म्हणून मसल डेव्हलप करणं आवश्यक आहे, that is weight training. आणि third is a flexibility which can be achieved by yoga. Yoga करून तुमचे मसल्स फ्लेक्झिबल राहतील. तर हे एक्सरसाइजचे हे सर्व प्रकार मी माझ्या पुस्तकात सांगितलेले आहेत. त्यानंतर तिसरा भाग आहे स्ट्रेस, जो आज खूप वाढलेला आहे. रात्री लोक झोपत नाहीत, दोन वाजेपर्यंत नेटफ्लिक्स चालू असतं किंवा मोबाईलवर काही चालू असतं, तर हे करू नका. कमीत कमी सात तास झोपायला पाहिजे. These are all basic things, पण we are going away from it, की त्याच्यापासून आपण दूर पळतोय आणि आपण फास्ट लाईफस्टाईलमध्ये काय करतो हे आपल्याला कळत नाही. सात तास झोपा, दहा ते पाच हा उत्तम टाईम आहे. तुम्हाला छान झोप मिळाली तर तुमचं कॉर्टिसॉल वाढणार नाही, नेक्स्ट डेच्या शुगर वाढणार नाहीत तुम्हाला. स्ट्रेस जो कॉन्स्टंट क्रॉनिक जो असतो की हे करायचं ते करायचं, ते पळताना सर्व आपल्या करिअरच्या आणि पैशाच्या मागे पळताना आपल्या हेल्थची काळजी घेणं आवश्यक आहे. त्यामुळे ती हेल्थची काळजी करता तुम्ही तो स्ट्रेस कमी करा, तुम्हाला जे आवडेल ते काम करा. उद्या तुम्हाला पाच हजार महिन्याला कमी मिळायला चालतील, पण त्या कामाचा खूप स्ट्रेस असेल तर तुमची हेल्थ बिघडून जाईल. सो ह्या तुमच्या बेसिक गोष्टी जर तुम्ही बरोबर केलात, त्याच्या जोडीला तुम्ही योगा करा आणि जीवनाचा आनंद घ्या, चांगल्या गोष्टी करत राहा. If you do all this, तुमच्या मेडिसिन्स कमी होतील, डायबिटीस रिव्हर्स पण होऊ शकतो तुमचा.
सर, कामाची धावपळ असते, फास्ट फूडचा जमाना आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी हे जे पारंपरिक आपलं खाद्य आहे, धान्य आहे, ते मा मागे जे पडत गेलं ते आजही मागे पडत गेलं आहे आणि आहारात हे ग्रामीण भाग सोडल्यास नंतर शहरामध्ये आढळणं फार कठीण होऊन बसलेलं आहे. त्यातच डायबिटीजचं प्रमाण जर वाढलं तर हृदय, यकृत आणि किडनी यांच्यावरती परिणाम होतो, स्ट्रोक्स येतात आणि ते निकामी होण्याचा धोका निर्माण होतो. मग आहारामध्ये नेमका या ज्वारी, बाजरी, नाचणी, कडधान्य, भाज्या, पालेभाज्या, फळं हे सगळं अन्न कठीण असतानाही हे नेमकं मॅनेज माणूस कसं करेल?
याला माइंडसेट लागतो, बाकी काही नाही. पिझ्झा तुम्ही जेव्हा सातशे रुपयाचा पिझ्झा घेता त्याच्यावरती जे चीज बर्स्ट येतं ते एकदा मी घेतलेलं आणि दुसऱ्या दिवशी कोलेस्ट्रॉल केलेलं, काही दिवसापूर्वी मी केलेलं, एल डी एल कोलेस्ट्रॉल माझं जे आहे ते चाळीस मिलीग्रॅमनी वाढलं. Just for trial I did that. तर त्यामुळे तुम्हाला समोर दिसतंय की एवढं फॅट जे आहे, चीज बर्स्टसारखा पिझ्झा तुम्ही खाता कशाला हवे, आणि खायचा झाला, जिभेचे आपले चोचले असतात, एक छोटा पीस खा, कमी फ्रिक्वेंटली खा, पंधरा दिवसातनं एकदा खा, किंवा तुम्हाला बर्गर पाहिजे, हे पाहिजे, ते पाहिजे, पण ते या सर्व गोष्टी तुम्ही पैसे देऊन आजार विकत घेताय.
मग अंडी, मासे, त्याच्यानंतर मटन, चिकन या सगळ्या गोष्टी आहारात जे रेग्युलर घेत आहेत त्यांच्याबद्दल मग काय?
नॉनव्हेज घेऊ नये असं नाही, Vegan diet is still better, पण नॉनव्हेज घेणाऱ्यांना लगेच डायबिटीस होईल असं नाही, त्यांनी तुम्हाला दुसरे आजार होतात. मटणामध्ये सॅच्युरेटेड फॅट बरंच आहे, तर मटण तर घेऊच नाही कोणी. चिकनमध्ये कमी आहे, स्किन काढा चिकनची तुम्ही घेऊ शकता, तुम्ही फिश घेऊ शकता. तुम्ही नॉनव्हेज असाल तर पापलेट, बांगडा, सुरमई, ओले बोंबील. सॅच्युरेटेड फॅट असलेले मासे घेऊ नका, कोलंबी घेऊ नका, शिंपले घेऊ नका, खेकडे खाऊ नका किंवा लोबस्टर खाऊ नका. So it depends on knowledge आणि सिलेक्शन ऑफ फूड की तुम्ही काय खाताय याचं भान ठेवा. जर माहीत नसेल तर या पुस्तकामध्ये सर्व माहिती दिली आहे की तुम्ही काय खाल्लं तर तुमचं हेल्थ चांगली राहील. त्यामुळे किंवा कुठूनही तुम्ही नॉलेज अक्वायर करा आणि स्वतःच्या हेल्थकरता तुम्ही ते तुमचं डाएट मॉडिफाय करा.
पूर्वापार आपल्या जीवनामध्ये म्हणजे आपल्या अन्न साखळीमध्ये चालत आलेलं जे अन्न आहे ते पूर्णान्न आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी, त्याचप्रमाणे पालेभाज्या, फळं आणि फळभाज्या या सातत्याने आपल्या आहारात आ येणं फार गरजेचं आहे. त्याचप्रमाणे जर इच्छा असेल तर मांस, मच्छी, मटण मर्यादित स्वरूपामध्ये त्या आल्यास काही हरकत नाही असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. जी जे जिभेचे चोचले पुरवितानाच आरोग्याची काळजी घेणं ही तितकंच महत्त्वाचं आहे. आणि जर या मधुमेहापासून चार हात दूर राहायचं असेल, या आजारापासून मुक्ती मिळवायची असेल तर काळजी घेणं गरजेचं आहे. आजार होऊ नये ही पहिली त्यातली काळजी असेल असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. आहार, योग्य आहार, विहार आणि व्यायाम, योगा या शरीराला साधक आहेत. तर या गोष्टी नियमित केल्याने आपण कोणत्याही आजारापासून दूर राहू शकतो असं डॉक्टरांचं म्हणणं आहे. तसं त्यांनी त्यांच्या पुस्तकामध्ये मुद्रित केलेलं आहे. डायबिटीस हा आपल्यापासून दूर व्हावा म्हणून डॉक्टरांकडून जसे प्रयत्न सुरू आहेत तसे आपल्याकडूनही मुळातच व्हायला हवेत आणि ते होतीलच. भारताची जी लोकसंख्या आज एकशे चाळीस पंचेचाळीस कोटीच्या पुढे गेलेली आहे, त्यातून दहा कोटी जी लोकसंख्या आहे ती डायबिटीस या आजाराने ग्रस्त आहेत. ते लवकरात लवकर बरे व्हावेत याकरिता आहार विहार म्हणजेच उत्तम आहार, उत्तम विहार आणि जोडीला औषधी उपचार हे वेळेत घेतल्यास डायबिटीसपासून लवकरच आपण बरे होऊ शकतो. डॉक्टरांनी दिलेला सल्ला मानून आपण त्या मार्गाने गेल्यास आपल्याला नक्कीच यश येऊ शकतं. कॅमेरामन सलीम सईद, मुंबई येथून दिनेश मराठे, WORLD HINDU PRESS, Mumbai. धन्यवाद. Thank you.